श्री मुक्ताबाई देवीची यात्रा दुसरा श्रावणी मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे, बाजारआळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मंगळवार दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त खालील कार्यक्रम: सकाळी साडेपाच वाजता अभिषेक महाआरती, सकाळी साडेआठ वाजता मांडव डहाळे, सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कलगीतुऱ्याचा जंगी सामना. तुरेवाले शाहीर स्वप्नील गायकवाड आणि पार्टी, मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कलगीवाले शाहीर बाळासाहेब बोर्डे आणि पार्टी, पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सायंकाळी साडेतीन वाजता शेरणी, सायंकाळी चार वाजता रामानंदाचार्य हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा, केज, जिल्हा बीड यांचे कीर्तन. कीर्तन साथ श्री खंडेश्वर वारकरी शिक्षण संस्था पिंपळगाव रोठा, हरिभक्त परायण आकाश महाराज घोलप. त्यानंतर महाआरती व अन्नदान महाप्रसाद. रात्री साडेआठ वाजता श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, बाजारआळी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.
एक जण म्हणला, महाराज हरिपाठाचा एवढा काय जोर आहे हो? मी म्हणलं तू गप रे. ज्याला अक्कल नाही त्याने बोलू नये. कुणी उठत की सुटत संप्रदाय नाही. म्हणजे थोडस मला असं वाटतं ज्ञानोबारायांचा हा विचार थोडासा तुझ्या घरी जा वट कोणचे भामट्याने बोलावं नाही. नाथांनी त्यावेळेला ते चाल पाय पड पाय पड बाबू. बादशाह से उसके घर का पता नहीं पूछते, झुके हुए गुलामों के सर बता देते हैं. विठाला विठाला. आळंदीला गेल्यावर मंदिर विचारायची गरज नाही, पैठणमध्ये गेल्यावर नाथांचं मंदिर विचार, झुके हुए गुलामों के सर बता देते हैं बादशाह की तरह. हे लक्षात घ्या, आपल्या अडचण आपल्या आपल्याच देवावर विश्वास आहे, तुमचा तुमच्यावरच नाही. खतरनाक माणसं. चले मग आपण ज्या परंपरेचा विचार करतो, एक परंपरा आहे ऋषींची, दुसरी मुनींची आहे, तिसरी साधूंची आहे, चौथी संतांची आहे, आचार्यांची एक मध्ये घालू आपण, बरोबर. ऋषी मुनी, आचार्य आणि साधू संत, बरोबर. ऋषींच्या परंपरेमध्ये विश्वामित्र वशिष्ठ सर्व ही ऋषी आले सीता स्वयंवरा. महाराज ऐका ना, स्वयंवर म्हणलं ना खालची माणसं लयच खतरनाक.